प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे आणि अनुराधा मटकरी. या पुस्तक अभिवाचनाचा आज भाग सातवा आपण ऐकणार आहोत आणि या पुस्तकातल्या प्रश्नाचं पाणी या प्रकरणाचा भाग दुसरा आज आपण ऐकणार आहोत. मागच्या भागामध्ये सोवळं घेतलेल्या आजींनी स्वतःला आणि त्यांच्या मनाला कणखर बनवलेलं होतं हे पण पाहिलं. त्या विधवा आहेत, म्हाताऱ्या आहेत म्हणून कुणी देऊ केलेली सहानुभूती त्यांना नको होती. कुणाची साथ नसली आणि वय झालेलं असलं तरीही स्वावलंबी जीवन त्या व्यतीत करत होत्या. पण हे सगळं करत असताना सुद्धा इतर बायका त्यांचं सौभाग्य मिरवीत असताना त्यांच्या मनात दुःखाचे कढ दाटतात आणि मग आपल्याच आयुष्यात हा एकटेपणा देवानं का दिलाय असा प्रश्न त्या देवाला विचारतात. गोदावरीच्या पात्रात उमटणाऱ्या तरंगांप्रमाणे आजींच्या मनातले असंख्य प्रश्नतरंग लेखकानं बारकाईनं टिपले. कसे ते ऐकूया आजच्या भागात.
आजी सारं काही मुकाट्यानं करीत नव्हत्या. त्यांच्या प्रत्येक कृतीतून त्या बोलत. बोलता बोलता कधी त्या थांबत, कधी कधी त्या गंगेशी बोलत, तर कधी काळ्या रामाशी, कधी कपालेश्वराच्या गाभाऱ्यात जळणाऱ्या कापुराला साक्षी ठेवून त्या बोलत, कधी गोपाळ कृष्णाच्या कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावता लावता बोलत. कृष्णाच्या शेजारी त्यांना रुक्मिणी दिसत नसे, त्यांना राधा दिसे. राधेची रासक्रीडा त्या गोपाळ कृष्णाच्या अष्टगंधातून पाहत. अष्टगंधातील अष्टधा प्रकृतीच त्या होत्या. गवळणींची खिल्ली उडवणारा कान्हा आणि त्याची षडगुणेश्वर संपन्न घोंगडी त्यांना फार आवडे. दुपारी कृष्णाच्या मंदिरात बायकांचं भजन असलं की आजी हमखास जायच्या. त्यांची जागाही ठरलेली होती. कृष्णाच्या समोरच्या खांबाला टेकून त्या ऐसपैस बसत. सगळ्या बायका त्यांना भजनाचा फार आग्रह करीत. त्या उगाचच नको नको म्हणत. त्यांना मनातून हवं हवं वाटे. बायकांचा आग्रह त्यांना सुखावा देई. मग छोटीशी पितळी खोलगट टाळ घेऊन आजी कृष्णाच्या ऐश्वर्यसंपन्न मूर्तीकडे बघत बघत म्हणायच्या,
कान्होबा तुझी घोंगडी चांगली रे, कान्होबा तुझी घोंगडी चांगली रे.
आजी डोळे भरवून गायच्या.
गाता गाता सबंध कृष्ण मंदिर घोंगडी व्हायचं. आजीच्या पाठोपाठ इतर सगळ्या बायका म्हणायच्या. मग बाकीच्या बायका ते चरण उचलून घ्यायच्या. मध्येच आजींची तानही आजी झाली की बाकीच्या म्हणत. आजी मान डोलावून डोलावून गायच्या. गाता गाता त्या गाणं व्हायच्या. गाण्यात त्या नसायच्या. त्यांच्यातली लय त्यांना गाण्यामध्ये सापडायची. एकदा त्या भानावर आल्या की मधूनच त्यांची लय बिघडायची. लयीतली वळणं त्यांना फार आवडायची. त्यांचे म्हातारपणाचे श्वासही लयीला मदत करीत. एखादा चरण चुकला तर त्यांच्या थरथरत्या आवाजानं ती उणीव एखाद्या सराईत उस्तादाच्या आकारतानेगत भरून निघे. भजन संपताच आरती व्हायची. एका तबकात पंचारती पेटायची. त्याच तबकात चंदनी धूपही मंदिरभर स्वार झालेला असे. चार पाच सुवासिनी मिळून आरतीचं तबक धरीत. त्यावेळी आजी बाजूला व्हायच्या. आरती ओवाळणाऱ्या सवाष्णींच्या कपाळांवरील कुंकवाकडे मंदिराएवढ्या बुबुळांनी बघायच्या. बघता बघता त्यांचे डोळे चिंब व्हायचे. त्यांच्या डोळ्यांना पाणी फार सतावी. पदरानं डोळे पुसून झाल्यानंतर त्यांच्या ध्यानात येई की आपल्या कमरेला छोटासा रुमाल होता. रुमाल तसाच स्वच्छ असायचा. पातळाचा काठ दिवसभरातले सर्व रस सामावून घेत होता. रोज सकाळी पातळ धुताना त्या पातळाच्या काठाला सर्व शक्तीनिशी घसरा लावत. आजींना आता स्वच्छ काठाची गरज होती. त्यांच्या शून्य काठाचं निरभ्र आकाश त्यांना त्यांच्या कवेत घ्यायचं होतं. पैलथडीचे काठ अत्यंत स्वच्छ असतात, प्रेतावर पांघरलेल्या शुभ्र कपड्यासारखे. त्या काठांवरची फुलंही अग्निडागासारखी दिसतात. ताटवेही चिता होतात. बारीकशा अनुस्वारांच्या ठिणग्याही त्यांच्या त्यांच्या स्मशानाचं एक विस्तीर्ण पटांगण असतं. आपण उगाचच अश्म्याच्या काळजा करीत करीत स्वतः अश्मा होऊन आपलाच अश्मत्याग करून घेतो. आजी काठांना धरून होत्या. त्या आत उतरत नव्हत्या. आतली अथांगता त्यांच्या मनाला भेदून जात होती. फार तर त्या आपलं वस्त्र आत सोडत. तेव्हा त्या म्हणायच्या,
वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृहन्ति नरोपराणि, तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यन्ति संयन्ति नवानि देहि.
त्यांना त्याचा अर्थ समजण्याची गरज नव्हती, कारण त्याच एक फार फार अर्थानं जगत होत्या. त्यांनी आपलं जीर्ण वस्त्र गंगेला कधीच दिलं. ते नेमकं अस्थिविलय तीर्थातच अडकलं. या तीर्थाच्या काठाशी घुटमळून त्या स्वतःशीच हसल्या. फाटक्या वस्त्रालाही मिटावासं वाटत नाही. तो धुगधुगीनं बघत राहतो. शेवटी कंटाळून प्राण डोळ्यांच्या फटीतून जातो.
यमुनाताईंनी दाराची कडी वाजवली, पण त्यांच्या नंतर ध्यानात आलं की आजींना कडीचा आवाज ऐकू येत नाही. तिची कडीही हातात येत नव्हती. ती दरवाजावर धड आपटताही येत नव्हती. म्हणून त्या दार उघडून आत आल्या, उंबरठ्यातच बसल्या.
यमुताई, फार दिवसांनी आलीस. दोनदा येऊन गेले, तुम्ही पडला होतात म्हणून तशीच गेले. अगं, आमचं पडणं नि बसणं एकच, आता पडायचंच. अहो, तुम्ही म्हणाला होतात ना भाजणीचं थालीपीठ करून आण, बघा थालीपीठ करून आणलंय आणि त्यावर खाराची मिरची पण आहे. वा, छान तोंड पालटवणी पाहिजे होतं ग. आताशा ह्या मरतुकड्या हाडांना ना फारच खा खा सुटलीये ग. आणखी काही करून आणू का? सांगा ना मोकळेपणानं. परवाच्या द्वादशीला जात्यावरच्या रव्याचा गुळाचा सांजा करून आण.
यमुनाताईंनी मान डोलावली. आजींनी त्यांना कुयरी दिली. त्यांनी आपल्या हातानं कुंकू लावलं. आजींनी त्यांच्या हातावर साखर ठेवली. त्यांनी आजींना काकडी चोचण्यासारखा नमस्कार केला. त्यांना अजून कुठेतरी कामाला जायचं असल्यानं घाईत गेल्या. आजींनी थालीपीठ चुरून चुरून खायला सुरुवात केली. मिरचीनं त्यांच्या तोंडाला वेगळीच चव आली. वय उतरलं तरी चवी उतरत नाहीत. चवीतच तारुण्य असतं. चवीचा आणि वयाचा संबंध आपण कसा काय जोडतो ते अद्यापही समजू शकलेलं नाही. काहींच्या बेचव चवी याही चवी असतात. चवींना काळवेळ नसतो. चवी मारण्यात नि तारण्यातही चव असते. आजी ओरीत कांबळ्यावर पडायच्या. त्यांच्या छोट्याशा गोऱ्या पायांचे तळवे कापलेल्या चंद्रासारखे दिसत. उजव्या हाताची कळसासारखी उशी त्यांना पुरे असे. अंगावरच्या पातळाचा काठच त्यांचं पांघरून व्हायचा. त्यांच्या अनामिकेत असलेल्या तांब्याच्या अंगठीशी त्या सतत खेळत असत. पश्चिमेकडच्या वाऱ्यानं त्यांचा डोळा दुपट्यात झोपलेल्या लहान बाळासारखा लागे. आसपासच्या आवारातील खेळणारी पोरं कधीकधी लपण्यासाठी त्यांच्या पाठीशी झोपत. मग त्या पालव फुटल्यासारख्या जाग्या होत. थोडं हसत,
कोण आहे रे? मिन्या, ए मिन्या.
असे म्हणत मिन्या निसटायची. पोरं त्यांच्या भोवती खेळायला लागली की त्यांना आई पण यायचं. त्या तुडुंब व्हायच्या. त्यावेळी त्यांचं अंग कधी दुखलं नाही. सगळ्या पोरांची नावं धडाधड पाठ म्हणायच्या. पाखरांची शाळा त्यांच्या भोवती भरायची. त्या रामायणातल्या महाभारतातल्या गोष्टी सांगायच्या. त्यांना ज्ञानदेवाची कथा सांगताना रडू फुटे. मुलंही पाणावत. संतांच्या कष्टांना त्यांच्याजवळ शब्दच नसे. पण त्या एकदा राम रावण युद्धात शिरल्या आणि कौरव पांडव युद्धात घुसल्या की मंदिराचा परिसर दणाणून जाई. ओवरीतले साधू, भिकारी, यात्रस्थ, पांथस्थ आजीभोवती बसून ऐकत. गोष्ट संपली की त्या हात उंच करून म्हणायच्या,
राजाधिराज रामचंद्र महाराज की जय.
त्यांच्या पाठोपाठ सगळे रामाचा जय जयकार करीत धूम ठोकीत घरी जायचे.
संध्याकाळच्या वेळी आजी काठी टेकीत गंगा मंदिरात येत. गंगा मंदिरात पेटलेल्या वातीवरून हात फिरवून आरती घेत. कनवटीला केवळ गंगेसाठी आणलेले पाच पैसे तबकात टाकत. जवळच्या कट्ट्यावर बसत. त्यांच्या शेजारी पाच सात गुजराती बायका शिवमहिम्न स्तोत्र म्हणत. त्या अतिशय गोड आवाजात म्हणत. सायंकाळच्या वातावरणात शिवमहिम्न हा एक अनुभवच वाटे. रामकुंडात वावरणारी गंगा दिवसभराच्या श्रमानं जरा टेकायची ती संध्याकाळी. या शांत भोर पाण्यावर द्रोणातले दिवे तरंगत. आजी त्या दिव्यांकडे बघत राहत. त्यातला एखादा दिवा पेटण्यापूर्वीच विझलेला असे. कधी काही दिवे रामकुंडभर वावरत, काही मध्येच पिचत, काही पडता पडता उठत, तर काही उठता उठता पडत. दिवा विझायला लागला की आजींना कसं तरी वाटे. त्या विझणाऱ्या दिव्याकडे बघणं टाळत. पण तो त्यांचा पिच्छा सोडत नसे. स्मशानेश्वा क्रीडा स्मरहर पिशाच्चा सहचरा हे शंकराचं वर्णन त्यांना आवडे. या श्लोकात त्या फुलासारख्या डुलत. आजी कशासाठी जगत होत्या? त्यांना जगावंसं का वाटत होतं? त्यांच्या जगण्याचा अर्थ आपल्या तरी लक्षात आला का? त्यांच्या या जाणीवांना काय समजायचं? त्या कशाच्या शोधात होत्या? त्यांच्यातील अस्तित्वांनी काय भोगलं? त्यांनी वासना जिंकली की भावना जिंकली? या प्रश्नांनी गोदावरीचा प्रवाह वाढू लागला. त्या प्रश्नाच्या पाण्यावर येणाऱ्या बुडबुड्यांनी मला खिजवलं. आजी बसल्या. गोदावरी त्यांना बघत होती. प्रश्नांच्या पाण्यात मी मात्र कायमचा बुडालो.
श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.